दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. उरुळी कांचन जेजुरी रस्त्यावर शिंदवणे गाव हद्दीत कार चालकाचं कारवरील नियंत्रण सुटून नवीन बेबी कालव्याच्या लोखंडी कठडा तोडून कार गाडी पाण्यात पडली आहे. या अपघातामध्ये एकाचा जागेवरच मृत्यू झालाय तर अन्य तिघे जण जखमी झालेत. हा अपघात गुरुवारी सकाळी सहाच्या सुमारास घडलाय. अमर घाडगे या कार चालकाचा जागीच मृत्यू झालाय, तर गणेश थोरात वयवर्ष बावीस आणि शुभम शंकर इंगोले वयवर्ष एकवीस राहणार दोघेही केसनंद, तालुका हवेली आणि आदित्य महादेव तावरे वयवर्ष वीस राहणार जुन्नर असं जखमी झालेल्यांची नाव आहेत. मिळालेली माहिती अशी की कारमध्ये असलेल्या चौघांचा बकऱ्या विकण्याचा व्यवसाय. आज सकाळी फलटण येथील बाजार असल्यानं चौघे जण कार गाडीतून निघाले होते. शिंदवणे गावाच्या हद्दीत असलेल्या कालव्यावर आले असता कार चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि गाडी थेट कालव्यात पाण्यात कोसळली. यामध्ये कार चालकाचा जागीच मृत्यू झालाय. चारचाकी कोसळल्याची माहिती मिळताच शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी मदत करून सर्वांना गाडीतून बाहेर काढलं. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.